विमानतळ पोलिसांची मोठी कामगिरी, जबरी चोरीचे 5 गुन्हे उघड, 10 लाखांचा मुद्देमाल हस्तगत. नांदेड शहरातील जबरी चोरीच्या प्रकरणात विमानतळ पोलीस ठाण्याने मोठे यश संपादन करत 5 गुन्हे उघडकीस आणले आहेत. सदर कारवाईत 10 लाख किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. त्यामध्ये 82 ग्रॅम सोन्याचे दागिने व पल्सर मोटरसायकल हस्तगत करण्यात आले असून 5 गुन्ह्यांशी संबंधित तपासामध्ये ही मोठी कारवाई झाली असल्याची माहिती पोलिसांनी पत्रकार परिषदेत दिली. दिनांक 30 जुलै 2025 रोजी रात्री 9 वाजण्याच्या सुमारास फिर्यादी महिला त्यांच्या मुलीसोबत शतपावली करत असताना दोन अनोळखी व्यक्तींनी पल्सर मोटरसायकलवर येत त्यांच्या गळ्यातील सोन्याची चैन जबरदस्तीने हिसकावून घेत पळ काढला होता. पोलिसांनी CCTV footage व तांत्रिक माहितीच्या आधारे गुन्हेगारांचा मागोवा घेतला. गोपनीय माहितीच्या आधारे महेश बबन देवकते वयवर्ष 26 राहणार सांगवी नांदेड, सय्यद जाकीर सय्यद जफर वयवर्ष 28 राहणार मेहबूब नगर नांदेड या दोन आरोपींना गजाआड केले आहे. आरोपींकडून इतर अन्य गुन्हे उघड होण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
येथे 30 तारखेला एक महिला संध्याकाळचे जेवण करून शतपावली करत असताना मोटरसायकलवर दोन इसम येऊन त्यांनी त्यांच्या गळ्यातील चैन हिसकावून पळून गेले. त्यानंतर सदर महिला पोलीस स्टेशनला येऊन तक्रार दिल्यानंतर मग आम्ही समोर त्या याच्यावर वर्कआउट केलं. त्या अनुषंगाने जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक अविनाश कुमार साहेब, अपर पोलीस अधीक्षक Suraj Gurav sir, home DYSP madam यांनी आम्हाला सूचना केल्या. त्या सूचनाप्रमाणे आमची DBची टीम, सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष जोंधळे साहेब आणि त्यांचे सहकारी यांनी लगेच त्याच्यावर वर्कआउट करणं सुरू केलं. CCTV footage मिळाल्यानंतर तो जो एक मागं बसलेला इसम होता तो आम्हाला थोडं अंदाज आला, तो हा असू शकतो. त्या अनुषंगानं त्यांना टीप मिळाली. 6 तारखेला तो आसना ब्रिजच्या तिथं ते परत काही कृत्य करण्यासाठी येत आहे. तिथं सापळा रचून संतोष जोंधळे साहेब, त्यांची DBची टीम यांनी त्याला ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यानंतर त्याला विचारपूस चौकशी केली असता तो उडवाउडवीचे उत्तर देत होता. मोटरसायकलबद्दल त्याला मालकी हक्क सांगता येत नव्हता, म्हणून त्याला ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला आणून इंट्रॉगेट केल्यानंतर त्याच्याकडून पोलीस स्टेशन विमानतळ येथील 3 जबरी चोरी आणि 1 घरफोडी केल्याची त्यांनी कबुली दिलेली आहे. आणि जो आरोपी आहे सय्यद जाकीर, तो सराईत गुन्हेगार आहे. त्याच्यावर यापूर्वी पण भरपूर गुन्हे दाखल आहेत. विमानतळ पोलीस स्टेशनला जवळपास 10 गुन्हे त्याच्यावर दाखल आहेत. त्याचा सहकारी महेश देवकते हा पण याच्यावर त्याच्यापूर्वी जास्त गुन्हे नसला तरी तो पण त्याचा साथीदार आहे, तो पण त्याला गुन्हे करण्यासाठी मदत करतो. आणि ह्या 4 गुन्ह्यामध्ये एकूण 82 ग्राम 100% मुद्देमाल हा सोन्याचा रिकवर झालेला आहे आणि एक मोटरसायकल रिकवर झालेली आहे. त्याच्यासोबतच सेम डे शिवाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये पण याच आरोपीने चेन स्नॅचिंग केली होती. त्यामुळे त्यांनी त्या गुन्ह्याची कबुली दिली, त्या गुन्ह्याचे मुद्देमाल रिकवर केलेला आहे.